अध्याय 23वा. केला गर्भगिरी सोन्याचा. श्री गणेशाय नमहा. सौराष्ट्राहून निघालेले मच्छिंद्र, गोरक्ष व मीननाथ ठिकठिकाणच्या तीर्थक्षेत्रांना भेटी देत पुढे तेलंगणास गेले. तेथे शंकरांच्या आत्मलिंगाची पूजा केली. मग गोदावरीच्या काठाने पश्चिमेकडे निघाले. या प्रवासात औंढ्या नागनाथ व परळी वैद्यनाथाचे दर्शन घेऊन वाल्मिकींचे स्थान असलेल्या गर्भगिरीच्या वाटेस लागले. हा प्रवास अतिशय खडतर होता. वाटेत मैलोगणती पसरलेले महाभयंकर निर्जन अरण्य लागले. येथे मच्छिंद्राने गोरक्षाच्या अंगी लोभाचे किती प्राबल्य आहे त्याची परीक्षा घेण्याचे ठरविले. स्त्री राज्यातून निघताना मैनाकिनीने आपल्या झोळीत सोन्याची वीट ठेवली आहे हे त्याला माहीत होते. त्याने झोळी चापपली व चेहऱ्यावर भयाचा आव आणून म्हणाला, गोरक्षा, हे अरण्य फारच भयंकर आहे. मला तर पुढे जाण्याचीच भीती वाटत आहे. कोणी दरोडेखोरांनी आपल्याला लुटले तर आपण काय करणार? मच्छिंद्राचे ते भययुक्त भाषण ऐकून गोरक्षास मोठे आश्चर्य वाटले. ते असे का बोलले हेच त्याला कळेना. आपल्या गुरुकडे काही द्रव्य निश्चित असले पाहिजे हे त्याने ओळखले. त्यानंतर ते जसजसे अरण्यात घुसले तसतशी मच्छिंद्राची भीतीही वाढू लागली. या अरण्यात चोरांचे भय नाही ना, हा प्रश्न पुन्हा पुन्हा विचारून त्याने गोरक्षाला अक्षरशः भंडावून सोडले. तो बिचारा काय बोलणार? मौन धरून तो पुढे चालत राहिला. थोड्या वेळाने ते एका पाणवठ्यावर आले. तेथे मच्छिंद्राने आपली झोळी गोरक्षाकडे दिली व म्हणाला, मी पटकन बहिर्दिशेस जाऊन येतो. तू मीननाथासह थोडा पुढे जाऊन थांब. मग तो आडोशाला दिसेनासा झाला. मीननाथास खांद्यावर घेऊन गोरक्ष पुढे निघाला. तेव्हा मच्छिंद्राच्या झोळीत काहीतरी जड वस्तू आहे हे त्याच्या लक्षात आले. पुढे जाताच त्याने झोळी उघडून पाहिली तर आत दडविलेली सोन्याची वीट दिसली. ती पाहून त्याला मोठे आश्चर्य वाटले. तो स्वतःशीच पुटपुटला, हिच्यामुळेच आपला गुरु चिंतेत पडला आहे. आता आपणच त्याला चिंतामुक्त करूया. आणि दुसऱ्याच क्षणी त्याने ती वीट गर्द झुडपांमध्ये फेकून दिली. मग तेवढ्याच वजनाचा व आकाराचा एक दगड झोळीत ठेवून तो पुढे निघाला. कोसभर अंतर गेल्यावर तो एका पुष्करणीजवळ थांबला. तेथे स्वतः अंघोळ केली. मीननाथालाही अंघोळ घातली. इतक्यात मच्छिंद्रही तेथे आला. त्यानेही अंघोळ केली. मग त्या तिघांनीही काठावरील औदुंबराच्या सावलीत विश्रांती घेतली. येथेही मच्छिंद्राने आपल्या मनातील भीती व्यक्त केली. म्हणाला, पुढील प्रवास अधिक धोकादायक आहे असे मला वाटते.
तेथे चोरा चिरटांचे वास्तव्य नाही ना? यावर गोरक्ष म्हणाला, गुरुजी, आता भय कसले? जे भय होते ते मागेच राहिले, म्हणून चिंता करण्याचे काहीच कारण नाही. तेव्हा मच्छिंद्र म्हणाला, स्त्री राज्यातून निघताना मैनाकिनीने मला सोन्याची वीट दिली आहे. ती वीट या झोळीत मी कधीचा सांभाळतो आहे आणि तू म्हणतोस चिंता करू नका. आता एवढा ऐवज जवळ असताना कोणाच्या मनात भीती आणि शंका निर्माण होणार नाही. गोरक्ष म्हणाला, गुरुजी, जे जड व अशाश्वत होते ते मागेच तर राहिले. आता काळजी करण्याचे काहीच कारण नाही. ते ऐकून मच्छिंद्राच्या मनात याने सोन्याची वीट टाकून दिली की काय अशी शंका निर्माण झाली. तो झोळी उघडू पाहू इच्छित होता, पण गोरक्षाने त्याला तसे करू न देता सरळ गर्भगिरीचा रस्ता धरला. गर्भगिरी पर्वत उंच व चढण्यास अवघड होता, म्हणून थोडा वेळ थांबून मगच पुढे जावे असा विचार करून त्यांनी घटकाभर विश्राम केला. तेथे गोरक्षाकडील झोळी स्वतःकडे येताच मच्छिंद्राने ती उघडून पाहिली तर एक दगड दृष्टीस पडला. सोन्याची वीट गायब झाली होती. तेव्हा आपला ऐवज गेला म्हणून त्याने मोठमोठ्याने रडून एकच आकांड तांडव केले. तो संतापाने गोरक्षास म्हणाला, हे तू काय केलेस? माझी वीट कुठे टाकलीस? तिचे तुला काय मोठे ओझे झाले होते? आता तिचा कुठे शोध घेऊ मी? काय करू? मी ती जीवापाड सांभाळली आणि मध्येच हा अनर्थ उद्भवला. मी काय काय बेत केले होते, पण ते सर्व धुळीस मिळाले. हाय हाय रे दुर्दैवा! शोक करीत तो उगाचच इकडे तिकडे धावू लागला, चाचपडू लागला, जमीन उकरू लागला, गडबडा लोळत छाती पिटू लागला, कपाळावर हात मारून घेऊ लागला. कोणीतरी मला मदत करा, माझी वीट मला मिळवून द्या, असे आर्त ओरडू लागला. गोरक्षावर धावून जात त्याला दूषणे देऊ लागला. ते ऐकून गोरक्षाच्या मनात चर्र झाले, पण त्याने धीर सोडला नाही. मच्छिंद्राचा हात धरून त्याने डोंगर माथ्यावर नेले. तेथे त्याला खूप समजावले, पण मच्छिंद्र ऐकेच ना. तेव्हा गोरक्षाचा निरुपाय झाला. शेवटी त्याने सिद्धयोगाचा मंत्र जपून लघवी केली तर काय आश्चर्य, तो संपूर्ण गर्भगिरी पर्वतच सोन्याचा झाला. दिव्य तेजाने झळकू लागला. गोरक्षाने मच्छिंद्राला वंदन केले व म्हणाला, गुरुजी, एका विटेची काय बात, मी हा पर्वतच सोन्याचा केला आहे. घ्या, हवे तेवढे सोने घ्या, रडू नका. तेव्हा गोरक्षाची ती अद्भुत किमया पाहून मच्छिंद्राने त्यास प्रेमाने हृदयाशी कवटाळले व म्हणाला, शाब्बास माझ्या राजा, तू खरोखरच धन्य आहेस, सकल सिद्धींचे माहेर आहेस. तुझ्यासारखा मूर्तिमंत परीस लाभला असताना हे सोने घेऊन मी काय करू? तुझ्यासारखा चिंतामणीजवळ असताना मला चिंता करण्याचे कारणच काय? ते पाहून गोरक्ष थक्कच झाला. तो म्हणाला, गुरुजी, तुमची लीला मला कळतच नाही. तुम्ही विटेकरता शोक करता आणि इतके सोने उपलब्ध असताना ते घेण्यास नकार देता, हे कसे?
ती वीट तुम्ही का बाळगली होती? मच्छिंद्र म्हणाला, गोरक्षनाथा, आपल्या देशात गेल्यावर ती वीट विकून समाराधना घालावी, साधू संतांची पूजा करून त्यांचा सन्मान करावा अशी माझी इच्छा होती. म्हणूनच मी तिचे ओझे बाळगत होतो. गर्भगिरीवरील आनंदोत्सव व गहिनीस उपदेश. मच्छिंद्रनाथाचे ते मनोगत ऐकून गोरक्षाने त्यांची इच्छा पुरविण्याचा संकल्प केला. दुसऱ्याच क्षणी तो कामालाही लागला. सर्वप्रथम त्याने पायथ्याशी जाऊन मीननाथास वरती आणले. मग गंधर्वास्त्र मंत्राच्या सहाय्याने स्वर्गातील चित्रसेन गंधर्वास गर्भगिरीवर बोलावून घेतले व म्हणाला, तू आपल्या गंधर्वांना पाठवून पृथ्वीवरील समस्त ऋषी मुनी जपी तपी योगी बैरागी संत संन्यासी यांना तसेच देव दानव यक्ष किन्नर यांनाही येथे बोलावून आण. या स्थानी उत्तम भोजन समारंभाचा बेत आहे. गोरक्षनाथाच्या आज्ञेनुसार चित्रसेन गंधर्वाने आपल्या 100 गंधर्वांना दशदिशांना पाठविले. त्या दूतांनी सर्वत्र संचार करून समस्त प्रज्ञावंतांना तेथे आणले. navnath, शुक, दत्तात्रेय, याज्ञवल्क्य, वसिष्ठ, वामदेव, कपिल, व्यास, पराशर, नारद, वाल्मिकी आदी मुनिगण, 88,000 ऋषीवृंद, स्वर्गातील देव, किन्नर, गण, गंधर्व, ब्रह्मा, विष्णू, महेश, तपोलोक व वसुलोकातील श्रेष्ठी अष्टवसू व इंद्र या सर्वांच्या उपस्थितीने तो सर्व परिसर गजबजून गेला. उपरिचर वसूने मच्छिंद्राला मैनाकिनीचे समग्र वृत्त सांगितले. त्यामुळे त्याला खूप बरे वाटले. उपस्थित सर्वांना भेटून मच्छिंद्रास आनंद झाला होता. त्यानंतर श्री गुरु मच्छिंद्रनाथांशी आयोजनाच्या संदर्भात सल्लामसलत करून गोरक्ष त्वरेने कामास लागला. त्याने अष्टसिद्धींना स्वयंपाकाचे, 7 सटव्यांना सडा संमार्जनाचे, कुमारी नंदा आदी जलदेवतांना वाढण्याचे काम दिले. याप्रमाणे गंधर्वांनी पाचारण करावे, अष्टवसूंनी सर्वांची विचारपूस करावी, अष्टभैरवांनी संरक्षण करावे, उपरिचर वसूने दक्षिणा द्यावी, चित्रसेनाने विडे द्यावे, गंगादी तीर्थांनी पाणी वाढावे, 108 तीर्थांनी उष्टी काढावीत, शंकरांनी पंक्तीमध्ये आग्रह करावा, अप्सरा व किन्नरांनी नृत्यगान करावे. याप्रमाणे कार्य सोपवून समारंभाची चोख व्यवस्था केली. त्यानुसार प्रत्येकजण आपापले काम आनंदाने व जबाबदारीने पार पाडू लागला. त्यामुळे त्या आनंदोत्सवात उपस्थित असलेले सर्व मान्यवर संतुष्ट मनाने वाहवा करू लागले. त्या प्रसंगी गोरक्षाला गहिनीची आठवण झाली. त्याने मच्छिंद्रनाथांना त्याला येथे बोलावून घेण्याची विनंती केली.
त्यांनीही त्याला अनुमती दिली. तेव्हा गोरक्षाने चित्रसेनास सांगून सुलोचन गंधर्वास कनकगिरीस पाठविले. सुलोचनाने मधुविप्रास भेटून त्यास मच्छिंद्रनाथाचे निमंत्रणपत्र दिले. त्या निमंत्रणाचा आदर ठेवून आपली पत्नी व गहिनी यांना बरोबर घेऊन मधुविप्र गर्भगिरीवर आला. एव्हाना गहिनी 7 वर्षांचा झाला होता. मच्छिंद्राने त्याला मांडीवर घेऊन त्याचे कोडकौतुक केले व उपस्थितांना तो करभाजन नारायणाचा अवतार असल्याचे सांगितले. भगवान शंकरांनीही त्याला प्रेमाने जवळ घेतले व म्हणाले, मच्छिंद्रनाथा, पुढे मी निवृत्ती नावाने अवतार घेईन तेव्हा हा गहिनीच आमचे गुरुस्थान भूषविणार आहे. म्हणून याला अनुग्रह देऊन सर्व विद्यांमध्ये पारंगत व अधिकार संपन्न करून ठेवा. तेव्हा मच्छिंद्रनाथाच्या आज्ञेने गोरक्षाने गहिनीला अनुग्रह दिला. त्या प्रसंगी सर्व देव साक्षी होते. साधारणपणे एक महिनाभर हा समारंभ चालला होता. आता समारंभाच्या सांगतेविषयी गोरक्ष विचार करू लागला. त्याने कुबेरास बोलावले व म्हणाला, तू हा सोन्याचा पर्वत घेऊन जा व त्याच्या बदल्यात अपार वस्त्रभूषणे दे, म्हणजे उपस्थितांचा सन्मान करून त्यांना निरोप देता येईल. तेव्हा कुबेर म्हणाला, नाथजी, आपण मला लाजवू नका. या कार्यक्रमाचा आनंद मीही उपभोगला आहे. हे धन इथेच राहू द्या. आपल्याला जे हवे ते देण्याची मी व्यवस्था करतो. त्याप्रमाणे कुबेराने मौल्यवान वस्त्रे, भूषणे व अपार धान्य आणून दिले. सर्व सिद्धता होताच गोरक्षाने प्रत्येकाचा सन्मान करून त्या सर्वांना आपुलकीने निरोप दिला. उपरिचर वसू जाण्यास निघाला तेव्हा मच्छिंद्राने त्याच्याबरोबर मीननाथास सिंहल द्वीपातील त्याच्या आईकडे मैनाकिनीकडे पाठविले. त्याने मीननाथास तिच्या स्वाधीन करून मच्छिंद्राचा सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा त्याच्या आठवणीने तिच्या डोळ्यात अश्रू आले. तिने विचारले, आता नाथाची भेट होणे कसे शक्य आहे? तेव्हा तू काळजी करू नकोस, पुढे तुझी व त्याची नक्की भेट होईल, असे आश्वासन देऊन उपरिचर वसू स्वस्थानी गेला. मीननाथाच्या भेटीने तिचे दुःख काहीसे कमी झाले. इकडे गहिनीकडून अभ्यास करवून घेण्यासाठी मच्छिंद्र व गोरक्ष गर्भगिरीवरच राहिले. तो अभ्यास पूर्ण होईपर्यंत उमानाथही तेथेच राहिले. आजही गिरिदेवतेच्या रूपात ते तेथेच आहेत. त्यांना म्हातारदेव वृद्धेश्वर म्हणतात. गर्भगिरी सोडताना अदृश्यास्त्राची योजना केली, त्यामुळे त्याचा सुवर्णवर्ण झाकोळून गेला. पुढे मच्छिंद्र, गहिनी, जालंधर, कानिप या सर्वांनी आपापले अवतारकार्य आटोपून शके 1000 मध्ये याच गर्भगिरीच्या परिसरात समाधी घेतली.
यवनांपासून उपद्रव होऊ नये म्हणून त्या समाध्या कबरीच्या आकाराच्या बांधण्यात आल्या. एकदा औरंगजेब तेथे आला असता त्याने या कबरी कोणाच्या आहेत अशी चौकशी केली. तेव्हा लोकांनी पूर्वी तुमच्या पूर्वजांच्या काळी येथे काही थोर पीरांचे वास्तव्य होते, या त्यांच्याच कबरी आहेत असे सांगितले. त्याने त्या कबरी उखडल्या नाहीत, पण madhi त कानिफा, पर्वतावर मच्छिंद्र, त्याच्या पूर्वेस जालंधर व पलीकडे गहिनीनाथ ही नावे त्याला वेगळी वाटली. त्याने ती बदलली. त्यामुळे जालंधराचे जानपीर, गहिनीचे गैबीपीर, मच्छिंद्राचे मायाबा तर कानिफाचे कान्होबा असे नामकरण झाले. कल्याण कलबुर्ग्यात बाबा चैतन्यांची समाधी होती. औरंगजेबाने त्याचे राजबागशर असे नाव ठेवले. या कबरींच्या समाध्यांच्या व्यवस्थेसाठी यवन पुजारी नेमून तो निघून गेला. अंतर्ज्ञानी नाथांना पुढे यवनांचे राज्य येणार आहे हे माहीत होते. म्हणून राज्य बदलले तरी समाध्या नष्ट होऊ नयेत यासाठी त्यांनी समाध्यांचे आकार कबरीसारखे करून घेण्याचा दूरदर्शीपणा दाखविला होता. असो, आपणासही माहिती असावी म्हणून थोडा इतिहास सांगितला. तर मच्छिंद्र व गोरक्षाने गर्भगिरीवर एक वर्षभर राहून गहिनीकडून सर्व प्रकारचा योगाभ्यास करवून घेतला. त्याला समस्त कला विद्या शिकवल्या आणि सिद्ध करूनच कनकगिरीस मधुविप्राकडे परत पाठविले. नंतर आश्रमाच्या रक्षणासाठी 7 सटव्या ठेवून गोरक्ष गर्भगिरीहून तीर्थयात्रेस निघून गेला. अध्याय 23वा समाप्त.